आता शिष्यांचं दोघांचं एकमेकाशी जमेना होतं कधी कधी. तर काय झालं, तर ते मग त्यांना वाटा पाडून दिला सेवा करायचा. मग तुम्ही एक काम करा, एक एक अंग दाबत जा, म्हणजे वेगळं, एकाने उजवा अंग दाबायचं, एकाने डावा अंग दाबायचं, असं त्यांना वाटा पाडून दिला. तर चाललं ते काय अर्धा दिवस, एकाने फक्त एक पाय आणि एक हात दाबायचा, इकडे हात लावायचा नाही, एक दुसऱ्याने डावा पाय आणि डावा हात दाबायचा, इकडे हात लावायचा, असं चाललं ते अर्धा दिवस. चाललं चाललं आणि एकाला नेमकं गावी जाण्याचा योग आला. जसं डावी बाजू ज्याची होती त्याला गावी जाण्याचा योग आला. मग आता उजवी बाजू ज्याची होती तो फक्त एक पाय आणि एकच हात दाबायचा. तर 2 तास हातपाय दाबल्यानंतर ते गुरुदेव म्हटले, का रे तू एकच पाय आणि एकच हात दाबतोय, पण मला एका बाजूला त्रास होतोय ना, पण इकडचं दाब ना. तो म्हणे हा ते आपलं नाही, ते नाही जमणार. अरे म्हणा पण तू एका बाजूने किती दाबतात त्याचा काय मला फायदा नाही ना, इकडे त्रास होतोय मला, दाब ना. तो नाही म्हणायचा, पण गुरुजीचा आग्रह असल्यामुळे तो मग ठीक आहे आजच्या दिवस मी दाबून देतो. आता त्यानं दाबला, पण रागातच दाबला आणि इतका जोरात दाबला हातपाय, एक बाजू जर पूर्ण सुजूनच टाकला, एक बाजू पूर्ण सुजली गुरुदेवाची. आणि दुसऱ्या दिवशी तो शिष्य आला आणि त्याने गुरुदेवाचा पाय हात सुजलेला पाहिला आणि म्हटलं, गुरुदेव असं झालं कसं काय? अरे म्हणे तू गावी गेला, तो एकाच बाजूला सेवा करतो, मी त्याला आग्रह केला इकडे पण हा हात हा पाय दाबवा, त्याने रागामध्ये असा दाबला तर सुजून टाकला. तो शिष्य म्हणा असं आहे का, त्याने माझे हातपाय सुजले का, आता मी पण त्याचे सुजवतो. कोणाचे? ऐका ना, हे आता वेगवेगळे आहेत का? माणूस तर एकच आहे ना. हे महाराज सांगतात, उजवे वाम भाग तुका म्हणे एकच अंग. तसं महादेव आणि भगवान शिवजी हे वेगळे नाही, हे दोन्ही देव एकच आहे. विठ्ठला विठ्ठला. भगवान महादेवाची जी उपासना करतात, भगवान प्रभू रामचंद्र त्यांच्यावर प्रसन्न होतात, आणि राम प्रभूची जी उपासना करतात भगवान शिवजी त्यांच्यावर प्रसन्न होतात. हे भांडण फक्त आपल्यामध्ये चाललंय, शैव आणि वैष्णवमध्ये. त्यांच्यात भांडण नाही ना, त्यांच्यात काही भांडण नाही. एक अजून एक उदाहरण ऐकलंय वासुदेव महाराज. एक मंत्री दुसऱ्या मंत्रीला भेटायला गेला म्हणे. आता मंत्री जर म्हटला, मोठी माणसं आहे ना, कुत्रे पाळतात, ते गरीब लोकांचं काम नाही ना ते. <laughs> पूर्वी घरांमध्ये शिरत असताना असं भिंतीवर लिहिलेलं असायचं, welcome है ना, सुस्वागतम, या आपलं स्वागत आहे, असं लिहिलेलं असायचं. आता भिंतीवर स्पष्ट लिहिलं असं, कुत्र्यांपासून सावध राहा. म्हणजे विचार करावा लागतो, बंगल्यात माणूस आहे का, तिथं स्पष्ट लिहिलेलं असतं. आता काय झालं, या मंत्र्याकडे तो कुत्रा होता, तो गाडीत बसला होता. मग हा मंत्री त्या मंत्र्याच्या बंगल्याजवळ गेला आणि उतरला, तो मध्ये गेला. आता तो मध्ये गेला आणि कुत्र्याला असं वाटलं आपला मालक मध्ये गेला. आता मालक मध्ये गेला आणि दरवाजा बंद झाला.
आणि मग हा कुत्रा खाली उतरला आणि बंगल्यात शिरायला लागला, तेवढा त्या मंत्र्याचा कुत्रा याला आडवा झाला. मग दोघांमध्ये भांडण झाले. आता दोघं कुत्रे लागले लढायला, दोघे इतके लढले इतके लढले, दोघं लाल झाले, दोघांचं रक्त निघायला लागलं, दोघी दमले, दोघी खाली पडले. आणि मग पडल्या पडल्या विचार करा म्हणे, का रे आपण का भांडतोय, आपण भांडतो काय? तू मंत्र्याचा कुत्रा, मी पण मंत्र्याचा कुत्रा, पण आपण भांडतो काय मला ते कळत नाही. पण एक काम करून आपले मंत्री काय करतायत, आपले मालक काय करतायत बघू ना. आणि जेव्हा त्यांनी खिडकीतून बघितलं तर ते दोघे दोघे पोहे खात होते एकाच प्लेटमध्ये, आणि दोन्ही विरोधी पक्षी होते, पण एका प्लेटमध्ये पोहे खातात. मग कुत्रे म्हणतात का रे, ते विरोधी पक्षी असताना एकाच प्लेटमध्ये पोहे खातात, आपण विनाकारण का भांडायचं? भगवान शिवजी काही लोक मानतात ते विष्णू मानत नाही, आणि जे विष्णू मानतात ते भगवान शिवजी मानत नाही. जे उभा गंध लावतात ते आडवा लावत नाही, आणि जे आडवा लावतात ते उभा लावत नाही. हे जे भांडण आहे ना, हे चुकीचं भांडण आहे. का? कारण दोन्ही देव कसे आहेत? दोन्ही देव एकच आहे. दोन्ही देव एक पाही तै ऐक्य दुजे नाही. विठ्ठला विठ्ठला. म्हणून हा जो महिना हा भगवान शिवजीची उपासना करणारा महिना अतिशय फार महत्वाचा दिवस आहे. त्यातल्या त्यात आज नागपंचमी आहे आणि इथून सप्त्याला सुरुवात होते. आज बऱ्याच सप्त्यांना आज सुरुवात झालेली आहे. अभंग तुकोरायांचा आशीर्वाद प्रकरणातील आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या पारमार्थिक जीवनामध्ये जीवन जगत असताना असं म्हणतात, महाराज फारसे लोकांमध्ये नाही थांबले, कारण महाराजांना गर्दी नाही आवडली. आपल्याला गर्दी आवडते, आपल्याला आवडते असं म्हणण्यापेक्षा मला स्वतःलाच गर्दी आवडते. कीर्तनाला गर्दी असलं तरच बरं वाटतं, नाही तर मग कधी 11 वाजेल असं मला वाटतं. एकांतातल्या माणसाला गर्दीची धाव असते, तर गर्दीतल्या माणसाला एकांताची धाव असते. महाराज सांगतात गर्दी नकोच, गर्दी नको, मग काय पाहिजे? त्याचं उत्तर सांगतात. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा.
तुका म्हणे आम्हा एकांताचा वास.